महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय. पाथर्डी शहरातील मतिमंद मुलांचे बालगृह आणि निवासी मतिमंद विद्यालयातील दिव्यांग विद्यार्थ्यांनी दिवाळीच्या सणाला साजेशी सर्जनशीलता साकारली आणि त्यांनी पर्यावरणपूरक आकाशकंदील, पणत्या, लक्ष्मी मूर्ती आणि विविध सजावटीचे साहित्य तयार करून शहर उजळवले. पाथर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक महादेव गुट्टे यांनी नागरिकांना आवाहन केले की या विद्यार्थ्यांच्या हस्तकलेच्या वस्तू खरेदी करून त्यांना प्रोत्साहन द्यावे. या उपक्रमाचे उद्घाटन महादेव गुट्टे, माजी नगरसेविका मंगलताई कोकाटे आणि बबनराव बुचकुले यांनी केले. उपस्थित मान्यवरांमध्ये संस्थेच्या अध्यक्षा अनिताताई निराळी, बालगृहाचे मुख्याध्यापक सचिन तरवडे, प्रसाद निराळी, प्रताप निराळी, शिरसाट मेजर, नितेश मेघनर आदी होते. महादेव गुट्टे यांनी बालकांच्या आत्मविश्वास आणि मेहनतीचे कौतुक केले. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गौतम बळीत आणि प्रास्ताविक प्रशांत लोखंडे यांनी केले. या कलाकृतींचे प्रदर्शन आणि विक्री मराठी शाळेसमोर करण्यात आले असून नागरिकांना विद्यार्थ्यांच्या प्रयत्नांना साथ देण्याचे आवाहन आयोजकांकडून करण्यात आले. हा उपक्रम फक्त दिवाळीच्या प्रकाशासारखा नाही, तर हृदयस्पर्शी आणि समाजातील एकतेचे उदाहरण ठरला.
निवासी मतिमंद विद्यालय व मतिमंद मुलांचे बालगृह, मोरी रोड, पाथर्डी येथील मुलांनी त्यांच्या हाताने अ, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अ, पणत्या आणि आकाशकंदील बनवून अ, आपल्या पाथर्डी शहरामध्ये नाईक चौकामध्ये त्यांनी स्टॉल त्यांचा उभारलेला आहे. मी पाथर्डीकरांना आवाहन करतो की जास्तीत जास्त त्यांच्याकडून खरेदी करून त्यांना पाठबळ द्यावं आणि सर्वांना मी दिवाळीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.